नमस्कार, दीपाज किचनमध्ये आज आपण अगदी 1 ते 2 महिन्याकरता आलं कसं टिकवायचं याची योग्य अशी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम इतकं मार्केटमधून आणलेलं आलं आहे. आता आपण या बॅगमधून हे आलं काढून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, आल्याचे असे मोठे मोठे बंच असतात किंवा असे गड्डे असतात. तर हे आलं असंच टिकवलं तर ते जास्त काळ टिकत नाही. त्यासाठी त्याचे असे बारीक बारीक तुकडे करायचे आहे, कारण यामध्ये भरपूर साऱ्या अशा खाचा असतात. त्या खाचांमध्ये अशी घाण बसलेली असते किंवा भरपूर अशी माती असते, त्यामुळे हे आलं लवकर खराब होतं. तर ही माती निघण्यासाठी त्याचे आपण असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, यामध्ये अशी माती आहे. त्यासाठी हे आलं आपण अगदी स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं एका पातेल्यामध्ये पुरंसं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण हे बारीक तुकडे करून घेतलेलं आहे. सर्व आल्याचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत आणि त्याला अगदी हाताने व्यवस्थित असं चोळून जी जमेल तितकी आपण ते माती काढून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, ज्या खाचा असतात त्यामध्ये भरपूर अशी माती असते किंवा त्यामध्ये असं थोडंसं आलं सडल्यासारखं वगैरे असतं, तर ते आलंसुद्धा आपण काढून टाकायचं आहे. तर हे आलं यामध्ये फक्त माती आहे, माझं आलं कुठं खराब झालेलं नाही, त्यामुळे मी ती कुठलंच आलं यातील काढून टाकलेलं नाही. जर तुमचं आलं एखाद्या ठिकाणी खराब असेल किंवा नासलेलं असेल तर ते तुम्ही चाकूच्या साहाय्याने कट करून टाकायचं आहे आणि अथवा ते नसेल तर त्याच्या सर्व खाचा अगदी व्यवस्थित अशा पाण्याने स्वच्छ अशा धुवायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, अशा प्रकारे मी आलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि यामध्ये भरपूर सारी माती निघालेली आहे. तुम्ही त्याचं पाणी बघू शकता, अगदी गढूळ असं झालेलं आहे. आता हे पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि परत एकदा नळाखाली मी त्याला 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, मी याला 2 वेळा परत एकदा स्वच्छ पाण्याने असं धुवून घेतलेलं आहे. अगदी पांढरं शुभ्र हे आलं झालेलं आहे, त्यातील सर्व घाण व्यवस्थितपणे निघालेली आहे. अजिबात याला माती राहिलेली नाही, त्यामुळे असं आलं जास्त काळ टिकतं. आता आपण हे आलं एका चाळणीमध्ये घ्यायचं आहे किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती व्यवस्थित असं पसरून घेऊयात आणि याला फॅनखाली अथवा हवेला 15 ते 20 मिनिटाकरता असंच ठेवून देणार आहोत. त्यामुळे आपण जे पाण्यामध्ये आलं ठेवलं होतं तर ते पाणी पूर्णपणे यातील निघालं जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी 15 ते 20 मिनिटे मी याला हवेला ठेवलं होतं तर त्याचं पाणी पूर्णपणे निघालेलं आहे. अजिबात हाताला इथे पाणी लागत नाही. आता आपण हे आलं एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. त्यासाठी मी इथे एक मोठा प्लास्टिकचा डब्बा घेतलेला आहे. तर मी इथे कोथिंबीर, मिरची, आलं, लिंबू साठवण्यासाठी असेच डब्बे वापरत असते.
तर यामध्ये आपण एक टिश्यू पेपर टाकायचा आहे. त्यामुळे खाली फ्रीजमध्ये आपण जेव्हा हा डब्बा ठेवतो तेव्हा त्याला पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे आपण याला खाली थोडासा टिश्यू पेपर टाकायचा आहे आणि त्यावरती हे आलं ठेवायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी या प्रकारे सर्व आलं या डब्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा असा टिश्यू पेपर ठेवायचा आहे, कारण आपण याला जेव्हा झाकण लावणार आहोत तेव्हा आपण हे फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते जे झाकण असतं त्यालासुद्धा थोडंसं पाणी सुटतं आणि ते पाणी या आल्यावरती पडलं ते आलं लवकर खराब होतं. तर हे आलं जास्त काळ टिकण्यासाठी आपण आल्याच्या खाली आणि वरतीसुद्धा असा टिश्यू पेपर लावायचा आहे. त्यामुळे ते जरी पाणी पडलं तर त्या टिश्यू पेपरमध्ये ते अब्सॉर्ब होतं आणि आपलं आलं जास्त काळ टिकण्यास मदत होते. आता हे आपण डब्बा झाकण लावायचं आहे आणि फ्रीजच्या दरवाजामध्ये तुम्ही हा डब्बा ठेवू शकता. जर तुम्ही या पद्धतीने आलं स्टोअर केलं तर तुम्ही अगदी आरामात 1 ते 2 महिने हे आलं व्यवस्थितपणे टिकवू शकता. ही तुम्हाला माझी किचन टिप्स कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.